सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा MD drugs पेडलर्सला पोलिसांनी जेरबंद केलंय. नाशिक पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं शहरातील हिरावडी परिसरात ही कारवाई केलेली आहे. संशयिताकडून तब्बल 42 हजारांचे 8.5 ग्रॅम MD drugs आणि दुचाकी असा 72 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. सागर संजय पाटील असं संशयित ड्रग्ज पेडलर्सचं नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाला संशयित सागर पाटील हा MD विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळालेली होती. यावेळी सापळा रचून पथकानं विक्रेत्याला ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडतीत प्लास्टिकच्या पाकिटात MD drugs आढळून आलंय. दरम्यान पोलिसांनी अटक केलेला संशयित आरोपी हा ड्रग्ज डिस्ट्रीब्युटर असल्याचा संशय असून या प्रकरणाची पुढील कारवाई आता पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या सर्व संदर्भात अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
काल रात्री उशिरा आमच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सागर पाटील नावाचा इसम हा MD विक्री करण्याकरता panchvati पोलीस स्टेशन हद्दीत त्रिकोणी बंगला कडे जाणाऱ्या रस्त्यावर MD विक्री करणार आहे. म्हणून आम्ही पथकासह सदर ठिकाणी सापळा रचून पंचांसह त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्याकडे 8.5 ग्रॅम MD नावाचा अंमली पदार्थ मिळून आला. त्याच्यावरून तेथे त्याचा पंचनामा करून त्याला ताब्यात घेतले व पुढील कारवाई करत आहे. सदर गुन्ह्याचा तपास पुढील कारवाई कामी panchvati पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आला आहे. ते शक्यता आहे, त्याबाबत अधिक तपास चालू आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.